पूर्वनियोजित दिल्ली दौरा होता. ह्या दिल्ली दौऱ्यात माझ्या अनेक भेटीगाठी होत्या. त्यातल्या काही भेटीगाठी ह्या कायदे तज्ज्ञांसोबत होत्या. या कायद्यात अजून काय संशोधन करण्याची गरज आहे किंवा ह्याचं इम्प्लिमेंटेशन कसं कोणत्या रित्या योग्य होणं आवश्यक आहे, या संदर्भातल्या अनेक विषयांवरती माझी अनेक तज्ज्ञांबरोबर चर्चा झाली. त्यामुळे येत्या आठवड्यात आम्ही निश्चितपणे सुनावणी घेऊन जे प्रोसिजरल ॲस्पेक्ट्स असतील त्या संदर्भातला निर्णय घेऊ.
विधान भवनात सगळ्यांचा केलेला आहे. काय नेमका हा कार्यक्रम, कारण बिल सुद्धा केंद्र सरकारने पारित केला आणि त्यानंतर हा कार्यक्रम होतो.
आज बँगलोर चॅप्टरच्या फिकीमधल्या फिकी या संस्थेच्या 100 प्रभावशाली महिला ज्या आहेत त्यांना आम्ही मुंबईत आमंत्रण दिलेलं. त्यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले गणपती बाप्पांचे, आणि त्याचप्रमाणे त्यांना आम्ही विधान भवनातही आमंत्रित करून त्यांचा गौरव केला. आजचा दिवस हा एक ऐतिहासिक दिवस आहे. काल संसदेत आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या मंत्रिमंडळाने सादर केलेलं जे वुमन्स महिला आरक्षण विधेयक होतं ते पारित झालेलं आहे आणि आता तो कायदा झाला आहे. आणि त्यामुळे ह्या अनुषंगाने ह्या 100 प्रभावशाली महिलांचं आम्ही इकडे गौरव केला आहे, त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत आणि त्यांना विधिमंडळाचं कामकाजासंदर्भातली पण महाराष्ट्र विधिमंडळाच्या कामकाजासंदर्भातली संपूर्ण माहिती दिली आहे आणि विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाची त्यांनी भेट दिली, ते पाहणी केली. आणि एकूण आता ह्या महिला आरक्षण कायद्यातून निश्चितपणे देशातल्या सर्व महिलांना एक नवीन संधी प्राप्त होणार आहे आणि त्यांच्या नेतृत्वातून एक नवीन भारत निश्चितपणे घडणार आहे. त्यामुळे त्यांना विधिमंडळात आमंत्रित करून त्यांना गौरांकित करण्याची ही संधी आम्ही साधली.
तुम्ही असंही म्हटलात की हे सेंट्रल हॉल आहे, या सेंट्रल हॉलमध्ये हा कार्यक्रम होतोय. पुढील काळात या सेंट्रल हॉलमध्ये महिलांचा सुद्धा येण्याचा मार्ग मोकळा झाला त्या बिलामुळे.
33% महिला निश्चितपणे किमान या सभागृहात किंवा ह्या हॉलमध्ये भविष्यात बसणार आहेत. त्यामुळे आत्तापासूनच महिलांना ह्या सभागृहाची माहिती प्राप्त करून देणं हे अत्यंत चांगलं कार्य असं ठरेल असं मला वाटतं.
सर, दुसरा एक असा प्रश्न आहे की काल दिल्ली दौऱ्यावरती तुम्ही गेला होतात, अनेक वृत्तपत्रात जे आहे ते बातम्या आलेल्या आहेत की तुम्ही कायदे तज्ज्ञांची भेट घेतली, पुढील आठवड्यात सुनावणीचं नियोजन जे आहे ते तुम्ही करताय, नेमकं काय आहे?
नाही, मी माझा हा पूर्वनियोजित दिल्ली दौरा होता. ह्या दिल्ली दौऱ्यात माझ्या अनेक भेटीगाठी होत्या. त्यातल्या काही भेटीगाठी ह्या कायदे तज्ज्ञांसोबत होत्या. एकूण जी डिस्क्वालिफिकेशन संदर्भातला हा कायदा जो आहे हा इव्हॉल्विंग कायदा आहे. ह्याच्यात बदल होत राहतात. ह्याच्यात एकेका प्रत्येक परिस्थितीनुसार वेगवेगळ्या ह्या कायद्यात बदल होत असतात. त्यामुळे एकूण सुप्रीम कोर्टमध्ये जी याचिका दाखल झाली आहे त्याच्यात झालेली ऑर्डर जी आहे किंवा एकूण या कायद्यात अजून काय संशोधन करण्याची गरज आहे किंवा ह्याचं इम्प्लिमेंटेशन कसं कोणत्या रित्या योग्य होणं आवश्यक आहे, या संदर्भातल्या अनेक विषयांवरती माझी अनेक तज्ज्ञांबरोबर चर्चा झाली.
काय नियोजन पुढील आठवड्यापासून सुनावणीचं?
आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आदरणीय सर्वोच्च न्यायालयाने एका आठवड्यात पुढील सुनावणी घेण्यासंदर्भात निर्देश दिलेले होते आणि तसंही आमची सुनावणी 14 तारखेला झालेली आणि आमची शेड्यूल सुनावणी होतीच, त्यामुळे येत्या आठवड्यात आम्ही निश्चितपणे सुनावणी घेऊन जे प्रोसिजरल ॲस्पेक्ट्स असतील त्या संदर्भातला निर्णय घेऊ.
दोन्ही पक्षाच्या प्रमुखांना सुद्धा बोलवलं जाईल अशी
गरज पडली तर त्यांनाही बोलवण्यात येईल.
सर, अजित पवार गटाकडून काही तक्रार, आमदार तक्रार अशी याचिका आलेली आहे का? म्हणजे जे
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कडून पूर्वी ज्या याचिका आल्या आहेत तेवढ्याबद्दलच मला सध्या माहिती आहे.
सर, मुळात आता सुप्रीम कोर्टाचे जे जज होते त्यांची भूमिका होती की टाइम बाउंड मधली भूमिका त्यांनी स्पेसिफिक केली, तशा स्वरूपाची भूमिका ही मान्य आहे का? कारण की शेवटी एक कायदे व्यवस्था, विधिमंडळ स्वतःचे एक अधिकार आहे.
नाही, मला वाटतं सध्या हा विषय न्यायप्रविष्ट असल्यामुळे आपण ह्यावरती न्यायप्रविष्ट म्हणजे मी स्वतः या विषयावरती सुनावणी घेऊन निर्णय देणार असल्यामुळे या विषयात मला वाटतं उचित अधिक बोलणं उचित राहणार नाही. परंतु एवढंच सांगू इच्छितो की संविधानाने न्यायप्रणाली, न्याय व्यवस्था, कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळ यांना आपापलं कार्यक्षेत्र आखून दिलेलं आहे आणि त्या कार्यक्षेत्रात राहून सगळ्यांनी काम करणं अपेक्षित आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाने पण कॉन्स्टिट्युशनल डिसिप्लिन फॉलो करून योग्यरित्या ऑर्डर दिलेल्या आहेत.
ठीक
सर, काय वाटतं, पुढच्या महिनाभरामध्ये सगळ्या याच्यावरती निर्णय येऊ शकेल?
मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे निर्णय करायला मी कोणत्याही प्रकारची दिरंगाई करणार नाही, परंतु कुठच्याही प्रकारची घाई करणार नाही. सर्व नियम, कायदेशीर तरतुदी ज्या आहेत, संविधानिक तरतुदी ज्या आहेत त्यांचं योग्यरित्या पालन करूनच मी हा निर्णय घेईन.
ठीक, thank you.
आहे ना? Okay, good day to.